विदर्भातील देवपूर नावाच्या एका छोट्या शांत गावाच्या टोकाला एक प्रचंड आणि गूढ तलाव होता, काळसर तलाव. या तलावाबद्दल गावात पिढ्यानपिढ्या भीतीमिश्रित आख्यायिका चालत आल्या होत्या. पौर्णिमेच्या रात्री तलावाच्या पाण्यावर गडद निळा धूर तरंगायचा आणि त्या धुरातून एक अनामिक अस्पष्ट आवाज ऐकू यायचा. तो कुणाचा होता हे कुणीच सांगू शकत नव्हते. त्या तलावाच्या पलीकडील काठावर कुणीही जाऊ नये. जो गेला तो परत आला नाही. गावातील वृद्ध लोक तरुणांना नेहमी धाक दाखवत असत. याच गावात अर्जुन नावाचा 22 वर्षांचा तरुण राहायचा. तो शिकलेला, धाडसी आणि जुन्या अंधश्रद्धांवर विश्वास न ठेवणारा होता. या लोककथांना तो फारसे महत्त्व देत नसे. पण गावात एक कठोर सत्य होते. गेल्या 3 वर्षांत तलावाजवळ गेलेले 4 गावकरी रहस्यमयरित्या गायब झाले होते. एका रात्री शेजारच्या गावातील जत्रेतून अर्जुन रात्री उशिरा एकटाच परत येत होता. गावाजवळ पोहोचताच त्याच्या कानावर एक विचित्र आणि गोठवून टाकणारा आवाज आला, थांब, इकडे ये. अर्जुन थबकला. कोण आहे? त्याने मोठ्याने विचारले. कुणीच नव्हते. पण अचानक कोरड्या रस्त्यावर त्याच्यासमोर काही पावलांच्या खुणा उमटल्या. अगदी ताज्या, जणू कोणीतरी आत्ताच तिथून चाललंय. पावलांच्या खुणा सरळ काळसर तलावाकडे जात होत्या. अर्जुनने आपल्या निर्णयावर शिक्कामोर्तब केला. आज या तलावाचं गूढ उलगडायचंच. तो टॉर्च लावून पुढे सरकला. तलावाजवळ पोहोचताच त्याला पुन्हा तोच याचना करणारा आवाज आला, अर्जुन, मला वाचव. टॉर्चचा प्रकाश तलावाच्या पाण्यावर फिरवताना त्याला काहीतरी तरंगताना दिसले. एका स्त्रीच्या ओल्या पांढऱ्या साडीचा कोपरा. त्याने सावधपणे पाहिले, पण शरीर कुठेच नव्हते. पुढच्याच क्षणी तलावाच्या मध्यभागी एक स्त्रीची सावली उभी राहिली. तिचे केस विस्कटलेले होते, डोळे लालसर चमकत होते आणि तिच्या तोंडातून काळा धूर बाहेर येत होता. माझं नाव मंजुळा, ती हळूच पुटपुटली. मला त्यानं ओढून नेलंय, मला बाहेर काढ. ती सावली पाण्यावरून चालत थेट अर्जुन समोर आली. तो भेदरला. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन तलावाजवळ बेशुद्ध अवस्थेत सापडला. शुद्धीवर येताच तो म्हणाला, त्या पाण्यात काहीतरी जिवंत आहे. ती सावली नाही, ते जिवंत आहे. या विषयावर गावात बायका बोलण्यास घाबरत होत्या. पण 78 वर्षांच्या पार्वती आजींनी प्रथमच तोंड उघडले. हो, आम्ही पाहिलंय. 25 वर्षांपूर्वी आमच्या गावात मंजुळा नावाची एक सुंदर मुलगी होती. लग्नाच्या आदल्या रात्री ती तलावाच्या पलीकडच्या झोपडीत राहणाऱ्या कालाचार्य नावाच्या काळ्या जादूगाराकडे गेल्याचं काही लोकांनी पाहिलं. तेव्हापासून ती गायब आहे. त्या पलीकडचा भाग? अर्जुनने आश्चर्यचकित होऊन विचारले. तिथे तर कुणीच जात नाही. हो, तिथे सावलीचा माणूस राहतो, आजी म्हणाल्या. त्या रात्री अर्जुन आणि त्याचा मित्र अमोल पुन्हा तलावाकडे गेले. आज तलाव शांत होता. ते परत फिरणार होते. इतक्यात तलावाच्या दुसऱ्या टोकाला कुणीतरी उभा असल्याचं दिसलं, एक उंच काळी आकृती. तो मनुष्य नाही, अमोलचा आवाज थरथरला. तेवढ्यात तलावातून एक विचित्र आवाज येऊ लागला. टक टक.
तो पाण्याचा आवाज नव्हता, जणू कोणीतरी हाडांवर काहीतरी ठोकत आहे. आवाज ऐकून अमोल पळाला, पण अर्जुन थांबला. सावल्या तलावात वाढू लागल्या आणि काही क्षणांत त्याच्यासमोर तीन मृत आकृती उभ्या राहिल्या, गेल्या वर्षी गायब झालेल्या तीन गावकऱ्यांच्या. त्यांचे डोळे काळे, शरीर ओले आणि चेहरा विकृत झालेला होता. त्यांनी एकाच वेळी बोलले, त्याला थांबव, सावलीला थांबव. सत्य शोधण्याच्या निर्धाराने अर्जुन दुसऱ्या दिवशी तलावाच्या पलीकडच्या जंगलात शिरला. तिथे भयानक शांतता होती. अखेरीस त्याला एक जुनी कुजलेली झोपडी दिसली. झोपडीच्या आत कालाचार्य बसलेला होता. त्याच्या शरीरावर राख, डोळ्यांत लाली आणि हातात तुटलेली मानवी हाडं होती. तू आलास अर्जुन, तो किळसवाण्यापणे हसला. मंजुळाला सोड आणि त्या लोकांना का मारलं? कालाचार्य ओरडला, मी नाही मारलं. हा तलाव जिवंत आहे. तो पुरातन आत्मा आहे. त्याला अंधाऱ्या आत्मा पाहिजेत. मंजुळा पहिली, बाकीच्यांना तो ओढत नेतो. आता तुझी वेळ आली आहे. त्याने तलावाकडे बोट दाखवले. हा तलाव नाही, पाण्याखाली एक प्रचंड काळी गुहा आहे. त्यात सावलीचा आत्मा राहतो. तो आवाज देतो, बोलावतो आणि लोकांना ओढून नेतो. इतक्यात तलावातून एक भयंकर गर्जना झाली. पाणी मोठ्या लाटांसारखे उसळू लागले. एक प्रचंड काळा मानवी आकाराचा पाण्यातून बनलेला राक्षस वर आला. त्याचे डोळे लाल, हात झाडांएवढे आणि शरीर पाण्याच्या धुरासारखे होते. त्याने ओरडले, मंजुळा माझी आहे. ज्याने माझा आवाज ऐकला तो माझा. अर्जुन जीव वाचवण्यासाठी पळाला. तलावाच्या काठावर पोहोचल्यावर मंजुळाची सावली पुन्हा दिसली. ती म्हणाली, माझं अपूर्ण कार्य पूर्ण कर. त्याचा तुटलेला पाषाण शोधी. त्या ताईताने तू तलाव बंद करू शकतोस. अर्जुनने परत झोपडीत धाव घेऊन तो ताईत उचलला. राक्षस त्याच्यावर झेपावला. ताईत चमकू लागला. अर्जुनने तो तलावाच्या मध्यभागी फेकला. भयानक प्रकाश झाला. काळसर तलाव लाल झाला. राक्षसाची किंकाळी आकाश फाडून गेली. एक प्रचंड स्फोट आणि सर्व शांत. गावात अर्जुन हिरो ठरला. तलाव शांत झाला. एक महिन्यानंतर पौर्णिमेच्या रात्री तलावाच्या पाण्यावर पुन्हा निळा धूर दिसू लागला. कोणीतरी म्हणालं, त्यात एक मुलगी तरंगताना दिसली. पांढरी साडी, केस विस्कटलेले आणि ओठांवर एक भीतीदायक हास्य. अर्जुन, मी परत आले. अर्जुनच्या घराची खिडकी वाजू लागली. ठक ठक ठक. त्याने दार उघडले. मंजुळा उभी होती. तिचे डोळे लाल चमकत होते. ती म्हणाली, तू मला मुक्त केले नाहीस. तू त्याला कमकुवत केलेस, पण त्याचा एक भाग माझ्यात शिरला आहे. आदल्या रात्री अमोल गायब झाला. त्याचा फोन तलावाच्या काठावर सापडला. त्यात शेवटचा आवाज होता, पाण्यातून येणारा आवाज आणि अमोलची किंकाळी. अर्जुनला समजले, राक्षस संपला नाही, तो मंजुळाच्या शरीराचा वापर करून बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे.
अर्जुन गावाच्या पुजाऱ्याजवळ गेला. पुजारी थरथरत म्हणाला, हा पाण्यात बांधलेला आत्मा आहे, ज्याला माणसाचं शरीर हवं आहे. तलावाच्या तळाशी एक शापग्रंथ आहे. तो आणलास तरच उपाय सापडेल. रात्री 12 वाजता अर्जुन तलावात उतरला. पाण्याखाली मृत गावकऱ्यांच्या सावल्या तरंगत होत्या. त्याला एका मोठ्या दगडी गुहेचा प्रवेश दिसला. गुहेतून आवाज येत होता, अर्जुन, तुझी वाट पाहत होतो. गुहेच्या मध्यभागी काळ्या दगडावर तो शापग्रंथ होता. तो उचलताच गुहा हलायला लागली आणि राक्षस प्रकट झाला. यावेळी तो आधीपेक्षा दुप्पट शक्तिशाली होता. तो ओरडला, मंजुळा माझी आहे आणि तू तिच्यासोबतच मरशील. अचानक मंजुळा अर्जुनच्या बाजूला दिसली. ती राक्षसाला थांबवत म्हणाली, नको, मी त्याची नव्हते, त्यानं मला फसवलं होतं. राक्षसाने ओरडत तिच्याकडे हात वाढवला. मंजुळा हवेत उचलली गेली. तिच्या शरीरातून काळा धूर बाहेर येऊ लागला. राक्षस तिचं शरीर घेत होता. अर्जुनने ग्रंथ उघडून मंत्र वाचायला सुरुवात केली. गुहेत प्रचंड प्रकाश पसरला. राक्षस जळायला लागला. शेवटचा प्रयत्न म्हणून तो थेट अर्जुनवर झेपावला. त्या क्षणी मंजुळाने जोरात किंचाळत त्या राक्षसाला पकडलं. अर्जुन, मंत्र पूर्ण कर. माझ्यासाठी थांबू नको. मी जिवंत राहू शकत नाही. मंजुळा थरथरत्या आवाजात म्हणाली, मी आधीच मृत आहे, फक्त तुला वाचवण्यासाठी शक्ती मिळाली होती. मंत्र पूर्ण कर. अर्जुनने शेवटचा मंत्र वाचला. प्रचंड प्रकाश. राक्षस आणि मंजुळा दोघेही एकमेकांसोबत जळून राखेत विलीन झाले. मंजुळाचा शेवटचा आवाज, धन्यवाद, आता मी खरोखर मुक्त झाले. अर्जुन पाण्याबाहेर आला. तलाव शांत होता. गुहेतून बाहेर येताना अर्जुनने पाहिले, त्याच्या हातावर काळ्या शाईसारखी एक खूण उमटलेली होती. ती राक्षसाचीच खूण होती. याचा अर्थ राक्षस पूर्ण नष्ट झाला नाही. एक छोटा भाग अर्जुनमध्ये शिरला आहे. तलाव आता शांत, पण अर्जुनचे डोळेमधूनच क्षणभर लाल चमकू लागतात. देवपूर शांत झाले आहे, पण त्याच्या नायकात काळसर तलावाचा अंधार अजूनही जिवंत आहे. काळसर तलाव आता शांत होता. देवपूर गावात शांतता परतली, पण ती भीतीदायक शांतता होती. अर्जुन आता गावाचा नायक बाहेरून शांत दिसत होता, पण त्याला रात्री झोप लागत नव्हती. त्याच्या उजव्या हातावरील काळ्या शाईच्या खुणेवर त्याची नजर खिळलेली असायची. ती खूण फक्त एक आठवण नव्हती, ती जिवंत होती. अर्जुन रात्री उठून तलावाच्या काठावर फिरायचा. त्याला रात्री शांतता आवडायला लागली होती. त्याला माणसांचे आवाज नकोसे वाटायचे. एक दिवस त्याला अचानक अशक्य शक्ती जाणवू लागली. त्याने सहजपणे एक मोठा दगड उचलून बाजूला ठेवला, जो पूर्वी त्याला हलवताही आला नसता. ही राक्षसाची शक्ती आहे. जो माझ्यामध्ये शिरला आहे, तो स्वतःशी पुटपुटला. या नवीन शक्तीसोबतच त्याचे वर्तन बदलत चालले होते. चिडचिडेपणा, तो छोट्या छोट्या गोष्टींवर चिडू लागला. अमोलच्या, जो अजूनही गायब होता, आठवणीने तो स्वतःला कोसू लागला, पण त्याचे डोळे मात्र भावनाशून्य राहत. लाल डोळे. रात्रीच्या वेळी किंवा जेव्हा त्याला राग यायचा, तेव्हा त्याचे डोळे क्षणभर लाल होऊन जायचे. एकदा आरशात पाहताना त्याने स्वतःच्या डोळ्यांतील ती लाली स्पष्ट पाहिली.
एक रात्री अर्जुन एका खोलीत बसलेला असताना त्याला त्याच्या आतल्या आवाजाने बोलावले. पण तो आवाज त्याचा नव्हता. तो आवाज पाण्यातील राक्षसाचा होता, जो हजारो वर्षांपूर्वीचा होता. तू माझा आहेस. तू माझा वंशज आहेस. तू मला मुक्त केले नाहीस, पण तू माझा वाहक बनला आहेस. अर्जुनने विरोध केला, आपले डोके हातात धरले. मी अर्जुन आहे. मी तुला बाहेर काढीन. तो आवाज हसला. तू प्रयत्न कर, पण मी तुझ्या रक्तामध्ये आहे. मी तुझ्या इच्छेमध्ये आहे. अचानक अर्जुनच्या हातावरील काळी खूण धगधगू लागली. अर्जुनच्या शरीरावर त्याचा ताबा सुटला. त्याचे हात हवेत तरंगू लागले आणि त्याने खोलीतील सगळ्या वस्तू क्रूरपणे तोडल्या. हे सर्व झाल्यावर त्याला कसलाही थकवा जाणवला नाही, उलट एक विकृत आनंद त्याला मिळाला. काही दिवसानंतर देवपूरमध्ये पुन्हा भीतीचे वातावरण पसरले. गावातील लहान पाळीव प्राणी रात्रीच्या वेळी गायब होऊ लागले. सकाळी त्यांच्या फक्त तुटलेल्या हाडांचे तुकडे मिळायचे. गावकरी पुन्हा घाबरले. त्यांचे लक्ष तलावावर होते, पण तलाव शांत होता. याच दरम्यान अर्जुनला रात्री तलावाकडे एका विशिष्ट मार्गाने जाण्याची तीव्र इच्छा होऊ लागली. एका रात्री तो ट्रान्स अवस्थेत तलावाकडे निघाला. त्याच्या डोळ्यांत लाल चमक होती आणि त्याचे शरीर राक्षसाच्या अंशाने प्रेरित झाले होते. तलावाच्या काठावर पोहोचल्यावर त्याला पुन्हा तीच पावलांची खुणा दिसली, जी त्याला पहिल्या रात्री दिसली होती. पण यावेळी ती पाऊलखूण त्याच्या स्वतःच्या पायाची होती. राक्षसाचा अंश त्याला बळी घेण्यास सांगत होता. मला भूक लागली आहे. मला अंधारा आत्मा हवा आहे. मला पूर्णपणे मुक्त होण्यासाठी एका नव्या वाहकाची गरज आहे. अर्जुनने स्वतःच्या इच्छेविरुद्ध आजूबाजूला पाहिलं. त्याला गावातील एक वृद्ध व्यक्ती एकटाच रस्ता ओलांडताना दिसला. अर्जुनच्या शरीरातील राक्षसाच्या अंशाने त्या वृद्धाकडे पाहिलं आणि एक क्रूर हास्य त्याच्या ओठांवर आलं. अर्जुनने स्वतःला थांबवण्यासाठी पूर्ण शक्ती पणाला लावली. त्याने आपले नख आपल्याच हाताच्या खुणेवर खोलवर रोखले. रक्त वाहू लागले. मी या राक्षसाचा गुलाम होणार नाही. तो जमिनीवर गुडघे टेकून ओरडला. त्याने स्वतःच्या रक्ताने त्या काळ्या खुणेवर रेषा ओढली. क्षणभर राक्षस विचलित झाला. याच क्षणी मंजुळाचा अस्पष्ट आवाज त्याला ऐकू आला. पाषाण पूर्ण कर. गुहेत रक्षक अजून जिवंत आहे. त्याला संपवल्याशिवाय तू मुक्त होणार नाहीस. अर्जुनला आठवले, त्याने राक्षसाचा ताईत तलावात फेकला होता, पण कालाचार्याने रक्षक नावाच्या दुसऱ्या गोष्टीबद्दल सांगितले होते. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा तलावाच्या तळाशी असलेल्या काळी गुहा गाठली. गुहेच्या आत त्याला एक गोष्ट दिसली, कालाचार्याचा मृतदेह. पण तो मृतदेह एका काळ्या दगडाला बांधलेला होता आणि त्या दगडावर एक मानवी कवटी ठेवलेली होती. कवटीतून अस्पष्ट निळा धूर निघत होता. हाच रक्षक होता. कालाचार्यने शापाचा एक भाग आपल्याच शरीरात ठेवला होता, जेणेकरून तो राक्षस कधीही पूर्णपणे नष्ट होऊ नये. अर्जुनला कथेचा शेवट कळला.
एक, राक्षसाचा अंश त्याच्या शरीरात आहे. दोन, रक्षक कालाचार्याच्या कवटीतील आत्मा जिवंत आहे आणि तलावाला शापित ठेवत आहे. तीन, तो रक्षक नष्ट केल्याशिवाय अर्जुन आणि तलाव दोघेही मुक्त होणार नाहीत. जसजसा अर्जुन कवटीजवळ गेला, तसतसा कालाचार्याचा आत्मा त्या कवटीतून बाहेर पडला. तो आकृतीने लहान पण अतिशय शक्तिशाली होता. तू आलास रे वाहक, तू मला संपवशील? मी या तलावाचा शाप आहे. अर्जुनच्या शरीरातला राक्षसाचा अंश आणि कालाचार्याचा आत्मा, दोन वाईट शक्ती एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या. मी तुला आणि माझ्या शरीरातील अंधारालाही संपवणार आहे, अर्जुन ओरडला. त्याने शापग्रंथातील शेवटच्या पानावर लिहिलेला एक मंत्र आठवला, पाषाणपूर्णम. त्याने कवटी उचलली आणि ती तलावाच्या सर्वात खोल भागाकडे फेकून दिली, त्याच ठिकाणी जिथे त्याने राक्षसाचा ताईत फेकला होता. कवटी आणि ताईत पाण्यात एकत्र येताच एक भयानक आग पाण्याखाली लागली. कालाचार्याच्या आत्म्याने किंकाळी मारली. अर्जुनच्या हातावरची काळी खूण प्रचंड वेदना देऊ लागली आणि ती वेगाने पुसली जाऊ लागली. काही सेकंदात ती खूण नाहीशी झाली. गुहेतील प्रकाश शांत झाला. अर्जुन पाण्यातून बाहेर आला. तलाव आता खरंच शांत झाला होता. पाणी काळसर नसून स्वच्छ निळे दिसत होते. त्याने आपल्या हाताकडे पाहिले. खूण नाहीशी झाली होती. तो देवपूर गावात परतला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी तलावाजवळ जमले होते. तलावाच्या स्वच्छ पाण्यावर त्यांना एक शांत स्त्रीची आकृती दिसली, मंजुळा. ती हसत होती. तिने अर्जुनकडे पाहिले आणि हलकेच पाण्यात विलीन झाली. अर्जुनला कथेचा अर्थ कळला. मंजुळाला राक्षसाच्या शापातून आणि कालाचार्याच्या रक्षक शापातून मुक्त होण्यासाठी त्याच्या शरीरातील राक्षसाच्या अंशाचा बळी देणे आवश्यक होते. अर्जुन आता खऱ्या अर्थाने नायक बनला होता. देवपूर आता सुरक्षित झाले होते. अर्जुनने कधीही त्या तलावाकडे न जाण्याचा निर्णय घेतला. तो शिकला होता की काही गूढ गोष्टींना त्यांच्या जागेवर शांत ठेवणेच योग्य असते. तो त्याच्या नवीन शांत जीवनात रमला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.